नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आठ जानेवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास आठ ट्रॅक्टरच्या दहा लाईनी आणि पिकअपच्या जवळपास सहा लाईनी अशा सोळा लाईनींची आवक पूर्णपणे झाली मार्केटमध्ये. पूर्ण ग्राउंड पॅक आहे. बघू आजचा सरासरी बाजारभाव काय निघतो. आपण पिकअपमधील ट्रॅक्टरमधील दोन्ही पण बाजारभाव दाखवतो मित्रांनो. ट्रॅक्टरच्या आधी दाखवतो. ट्रॅक्टरचे जरी निलाव लेट होत असेल तर आपण ट्रॅक्टरचे निलाव आधी दाखवतो, मग पिकअपचे दाखवतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टरमधील आणि पिकअपमधील दोन्ही पण सरासरीचा बाजारभाव बघायला मिळेल. शंभर किलोसाठीचा, एक क्विंटलसाठीचा बाजारभाव आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, सरासरीचा बाजारभाव अंदाज येऊन जाईल. आजचे हायेस्ट लोएस्ट काय निघाले, मीडियम काय निघाला किंवा गुलटी खाद याचे बाजारभाव काय आहे ते पण बघायला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू आहे मित्रांनो. पहिल्याच ट्रॅक्टर तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टरच्या आधी आणि पिकअपच्या नंतर बाजारभाव आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून दोन्हीमधील बाजारभावाचा सरासरी तुम्हाला बघायला मिळेल. क्वालिटी मीडियम साईजमध्ये. काय बघेल दादा हे?
साडे एकोणावीस.
साडे एकोणावीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
Mini medium.
ठीक आहे, ओके. का काय भाव गेला?
दोन हजार पंच्याहत्तर.
दोन हजार पंच्याहत्तर रुपये गेला. कुठला आहे कांदा? खडक वजरचा आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला काका?
दोन हजार बावन्न.
हा दोन हजार बावन्न रुपये जाईल. मिनी मीडियम आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये क्वाल्टा साईज आहे, दोन हजार बावन्न. कुठला दादा कांदा?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. ओके. थोडा कलर डाऊन आहे मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय बघायला काका?
एकोणावीस ऐंशी.
एकोणावीसशे ऐंशी मीडियम साईज मध्ये. कुठला कांदा?
तांगडी.
तांगडीचा आहे का? ठीक आहे, चालेल चला. काय गेला भाऊ हा?
आज गेला अठराशे एक्कावन्न.
अठराशे एकावन्नच गेला का आज?
आज लय कमी गेला ना.
ठीक आहे. कुठला कांदा आपला?
देवरगाव. तुम्ही जास्त भावाचे व्हिडिओ घ्या, त्याच्यामुळे मार्केट कमी झालं.
देवरगावचा आहे. नाही ना, तुमचे घेतले नसते ना मग.
थोडे कमी भावाचे व्हिडिओ घ्या.
जास्त घ्यायचे असेल तुमचा नसता घेतला ना व्हिडिओ.
आज लय कमी गेलो. काल एकवीसशे जायला होता.
ठीक आहे. काल एकवीसशे गेला होता का? आज तीनशेचा फरक पडला भाऊ.
आज तीनशे अठराशेच गेला.
हा काय गेला?
अठराशे.
हा पण अठराशेच. ठीक आहे, चालेल चला. कुठला कांदा?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. ठीक आहे. कुठली कांदा?
कुठे
गोल्टी काय गेली हो दादा? सातशे रुपये. कुठली गोल्टी? हा काय गेला माऊली?
दोन हजार चौदा.
दोन हजार चौदा रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला कांदा?
खडक
खडक ओझरचा. काय बघायला काका? काय गेला? एकोणावीसशे चाळीस. ठीक. हा मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये. काय गेला माऊली हा? चोवीसशे रुपये. कुठला कांदा? कातरणी साईज. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, पंचावन्न साठची साईज आहे. क्वालिटी मध्ये बघू शकता. काय गेला माऊली आज?
अठ्ठावीस पंधरा.
अठ्ठावीसशे पंधरा. कुठला कांदा? कातरणी. नारळी का बियाण? हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. दोन हजार पंचावन्न. कुठला कांदा? हा परसूल चांदवड. ठीक आहे, चालेल चला. परसूलचा कांदा आहे दोन हजार पंचावन्न रुपये. काय बघा दादा?
चोवीसशे नव्वद. कुठला कांदा? कातरणीचा आहे. चोवीसशे नव्वद रुपये. मीडियम साईज मध्ये रेड कलर पूर्णपणे. गोल्टी बघू शकता मित्रांनो, गोल्टी काय भाव गेली गोल्टी?
अठराशे अठरा सतरा नव्याण्णव.
हा सतराशे नव्याण्णव रुपये म्हणजे अठराशे गेली. चांगली गेली गोल्टी. कुठली का दादा गोल्टी? खात काय गेली हो दादा? अकराशे एक्कावन्न रुपये. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचावन्न साठची साईज याची पण क्वालिटीमध्ये रेड कलर मध्ये डार्क. कोणाचा आहे? अठ्ठावीसशे बावन्न. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा अठ्ठावीसशे बावन्न रुपये. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो. काय गेला हा?
अठ्ठावीस सत्तर.
अठ्ठावीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? कातरणीचाच. ठीक. काय भाव गेला दादा? तेवीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये पूर्णपणे क्वालिटी मध्ये हा पण पन्नास पंचावन्नची साईज आहे. काय भाव गेला काका? सत्तावीस. कुठला आहे कांदा? विसापूर. ठीक. तेवीसशे एक्कावन्न रुपये. कुठला दादा कांदा? कांदा कुठला आहे? विसापूर. ठीक. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा आज? दोन हजार साठ. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा आहे. ठीक. काल काय गेला होता? आज दोन हजार साठ, म्हणजे तीनशे रुपयाचा फरक पडला भाऊ जवळ. चालेल चालेल. हा ना, वाढवायलाच पाहिजे. तुमचा आहे का? दोन हजार रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्येच क्वालिटी बघू शकता, क्वालिटी आणि साईज. कुठला आहे कांदा?
हो, कान मंडळ.
कान मंडळाचा आहे. काय गेला माऊली? काय भाव गेला?
तेवीसशे चाळीस.
तेवीसशे चाळीस. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूर खुर्दचा आहे का? ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा? हो बोला ना. हा काय गेला?
दोन हजार.
दोन हजार. कुठला आहे कांदा? नांदूरचाच आहे. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय भाव गेला दादा?
अठराशे ऐंशी.
अठराशे ऐंशी रुपये. अठराशे ऐंशी रुपये जायले मित्रांनो. थोडासा ओलसर माल आहे, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? चिंचोली. काय बघाल दादा? अठराशे ऐंशी. उन्हाळा कांदा मध्ये का?
हा, गरवा कलर.
एकोणावीसशे. कुठला कांदा दादा?
देवरगाव.
देवरगावचा. उन्हाळ्यामध्ये का आपला लालचाच कांदा आहे?
लालच्याची.
लालचेच आहे का? मग जास्त पिकट.
बियाणं खराब आहे.
हा, बियाणं कोणतं होतं याचं?
हे येत होतं ईडीएफचं होतं.
हा का? ठीक आहे, चालेल ना. काय भाव गेले? काय भाव गेले सांगा?
पंचवीसशे रुपये जायले.
पंचवीसशे. ठीक. कुठला कांदा आहे?
देवरगावचा.
देवरगावचा कांदा आहे. पंचवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे?
घरगुती बिया नाही ना मग.
काल काय गेला होता?
काल सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे गेला होता का? आज पंचवीसशे गेला. शंभर दीडशे रुपये डाऊन आहे बुवा आज. ठीक आहे, चालेल चला. चांगली क्वालिटी. ओके. बियाणं कोणतं म्हटलं याचं? घरगुतीच येलोरा.
गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ड्राय गोल्टी एकदम. काय भाव गेले दादा? एकोणावीसशे नव्वद. कुठली गोल्टी? आज सरखेड्याची गोल्टी एकोणावीसशे नव्वद रुपये. ओके. ही काय गेली हो दादा गोल्टी? काय बोलली?
सोळाशे पंचवीस.
सोळा पंचवीस. कुठली गोल्टी?
झोपळ.
चांदवड इथलं. काका काय भाव गेले होई? काय गेले? तेवीसशे जायले का? ठीक आहे, चालेल चालेल. गोल्टी काय गेली हो दादा ही? सतराशे एक्कावन्न रुपये. कुठली गोल्टी? मत्तेवाडी. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास प्लस साईज आहे कांदा, रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका? चोवीसशे अडतीस. कुठला कांदा? ठीक. बावीसशे पंचवीस. कुठला आहे दादा कांदा? पंचवीस. कांदा कुठला आहे दादा? रेडगाव. हा काय भाव गेला? हा एकोणावीसशे रुपये जायले. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? हो. याच्यामध्ये मिक्स माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मोठ्या मीडियम सगळं मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
अठराशे ऐंशी.
अठरा ऐंशी. कुठला दादा कांदा? वडनेरचाच आहे, अठराशे ऐंशी रुपये.
गुरुनाथ चव्हाण.
काय भाव गेला काका? बावीसशे सत्तर. कुठला कांदा? रेडगावचा आहे. रेडगाव. ठीक आहे, चालेल चला. रेड कलर मध्ये मित्रांनो पन्नासची साईज आहे. काय भाव गेला दादा?
सव्वीसशे ऐंशी.
सव्वीस ऐंशी. कुठला आहे कांदा? लासलगाव वाकी. ओके. हा काय भाव गेला दादा? काय गेला? दोन हजार का? कुठला आहे कांदा? तालुका चांदवड. ठीक. हा काय गेला हो दादा? सव्वीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे दादा कांदा? वाळकेवाडी. तालुका चांदवड. ठीक आहे, वाळकेवाडीचा आहे, चांदवड तालुका. पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय भाव गेला दादा? त्यांचा आहे का? काय भाव गेला दादा हे?
सत्तावीस ला.
सत्तावीसशे रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
वाक्य.
वाकी. काय गेला दादा? अठ्ठावीसशे एक्केचाळीस मध्ये पंचावन्न प्लस साईज आहे, पंचावन्न साठची मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कातरणीच आहे.
पुढचा रोड आहे तिकडं.
गाव कोणतं? तालुका? ओके. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी साईज आणि कलर बघू शकता. सत्तावीस सत्तावन्न सत्तर. कुठला कांदा आहे? वायगावचाच आहे. हा मोठ्या साईज मध्येच मित्रांनो, प्रीमियम साईज मध्ये क्वालिटी क्वालिटी बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये.
काय गेला हो काका?
सत्तावीस सत्याहत्तर.
सत्तावीसशे सत्याहत्तर रुपये. कुठला आहे दादा कांदा?
वाई वासाळा.
ठीक. काय बघाल दादा, किती गेला? सव्वीसशे साठ रुपये. ओके. कुठला आहे कांदा? वाळकेवाडीचाच आहे. काय बघाल दादा?
तीन हजार बावीस.
गेला का तीन हजार? खरंच का? सत्तावीसशे बावीस. हो, असे फसवणूक नका करू. अठ्ठावीसशे बावीस आहे का? ठीक आहे, चालेल. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? काला दादा? सत्तावीसशे एक्कावन्न रुपये. कातरणी ना? ओके. गोल्टी मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली दादा? सोळाशे साठ. कुठली गोल्टी? गोराळ्याची. ठीक. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये रेड कलर. काय भाव गेला दादा?
पंचवीसशे.
कुठला आहे कांदा?
कातरणी.
बियाणं?
ते नारळी.
नारळी का? ठीक आहे, चालेल चला. मागचा काय भाव गेला होता?
मागचा साडे सत्तावीस.
ठीक आहे, आज शंभर दोनशे थोडंफार डाऊन आहे भाऊ.
दोनशे डाऊन आहे.
ओके, धन्यवाद. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये बावीसशे पंच्याण्णव, बावीसशे पंच्याण्णव रुपये जाईल. कुठला कांदा आहे? कांदा हा
चांद्रपाचा तळवादा.
तळवाड. ओके. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, गुलाबी कलर. काय गेला माऊल्या? बावीसशे. कुठला आहे कांदा? हा हा उन्हाळे का आपला लालमध्येच? गारवा आहे का? ओके. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो क्वालिटी बघू शकता. हा काय गेला दादा? एकवीसशे. कुठला आहे कांदा? कान मंडळाचाच आहे. हा एकवीसशे रुपये झाला, ॲव्हरेज माल आहे. हा दोन हजार साठ रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? कुठला कांदा आहे? कान मंडळाचाच आहे. दोन हजार साठ रुपये. थोडं मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, कलर डाऊन आहे थोडा. काय गेला मावल्या?
एकोणीसशे अठ्ठावन्न.
एकोणावीसशे एक्कावन्न रुपये. कुठला कांदा? वडाळे भुईचा आहे. ठीक. आज कमी गेला का? याच्या आधी काय जायचा हा कांदा?
एकवीस बावीस.
एकवीस बावीस जायचं. दोन तीनशे.
चोवीसशे रुपये झालं असं मला दिवसात.
हा ना, आज कमी गेला दोन तीनशे रुपये, त्या दिवशीपेक्षा कमी गेला.
ठीक.
हा, चौदाशे पन्नास गेली का? कुठली गुलटी का काही?
नांदूरशी.
नांदरुटेक खुर्द.
नांदूर खुर्द.
ओके, चालेल चला. हा काय गेला हो दादा? दोन हजार सहासष्ट. मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? दरसवाडी. ठीक आहे, चालेल चालेल. चला. एकवीसशे साठ का? कुठला कांदा? पन्नास प्लस साईज आहे मित्रांनो, रेड कलर मध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा?
सत्तावीस एकोण.
सत्तावीसशे एकोणावीस. ठीक. नंदभाऊ काय भाव गेला? काय भाव गेला?
तेवीसशे सत्तर रुपये झाला. रानवडचा कांदा आहे मित्रांनो, तेवीसशे सत्तर रुपये. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. ठीक.
एकोणावीसशे रुपये.
हा एकोणावीसशे. कुठला कांदा काका?
शिंद्याचा.
शिंदा बायाळ. ठीक आहे. उन्हाळ्या का साधा आपला हे?
साधा लाल कांदा आहे.
लाल कांदा आहे ना. ठीक आहे, चालेल. कलर थोडा ब्राऊन आहे त्याच्यामुळे. ओके, चालेल चालेल. मग टीव्ही येऊन जाईल. हा रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. रेड कलर आहे मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका?
तेवीसशे साठ.
तेवीसशे सहा रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
साठ.
तेवीसशे साठ. कुठला कांदा आहे?
शिंदा.
शिंद्याचाच. ठीक आहे, धन्यवाद. काय गेला माऊली हा? बावीसशे बावन्न रुपये मीडियम साईज मध्ये कांदा, रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? शिंदा बायाळाचा आहे. बावीसशे बावन्न रुपये. ओके. काय गेला काका?
पंचवीस पंचवीस.
पंचवीसशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा काका?
नारळी काय नाही.
नारळी का? कुठला कांदा आहे?
बडा ना.
भाड्याण्याचा आहे. ठीक आहे. नारळी बियाणं आहे क्वालिटी मध्ये, रेड कलर मध्ये. ओके, धन्यवाद. काय बघेल दादा? सतराशे साठ. ठीक आहे. गोल्ट साईज आहे, सतराशे साठ रुपये. ठीक आहे. गाव कोणतं आपलं? सटाण्याचे. धन्यवाद. काय बघायला दादा? बावीसशे साठ. कुठला आहे कांदा? उर्दूळ चांदवड. ठीक आहे. काय गेला माऊली हा? तेवीसशे अकरा. कुठला आहे कांदा? बोपाण्याचा आहे. तेवीसशे अकरा. पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, पंचेचाळीस पन्नास. ठीक. हा काय गेला माऊली? हा दोन हजार ऐंशी रुपये. थोडा ओलसर माल आहे. कुठला दादा कांदा? उर्दूळचा आहे का? ठीक. उन्हाळे का हो काका? काय भाव गेला? सोळाशे ऐंशी. उन्हाळे का आपल्याला रेड मध्येच? ओके, चालेल. गाव कोणतं आपलं? गाव कोणतं? मतेवाडी. काय भाव गेला काका हा?
साडे सत्तावीस.
सत्तावीसशे पन्नास. कुठला कांदा?
कातरवाडी.
कातरणी.
कातरवाडी.
कातरवाडी आणि कातरणी वेगवेगळे का? कुठं आले कातरवाडी?
कातरणी शेजारीचे.
तिकडेच आहे का? ठीक आहे. बियाणं नारळी.
हा नारळी.
ओके, चालेल चालेल. सत्तावीसशे पन्नास रुपये. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. येईल ना, येईल ना. काय भाव गेला? तेवीसशे चोवीसशे तेवीसशे ऐंशी रुपये.
तेवीसशे ऐंशी. तेवीसशे
कुठला आहे कांदा?
परसूल.
परसूल चांदवड. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय भाव गेला हा?
दोन हजार.
दोन हजार रुपये. थोडा ओलसर आहे ना कांदा? कुठला कांदा आहे?
नंदुरबार.
नंदुरबार. farmasset. farmasset. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय बघायला काका? तुमचा नाही का?
एकच भाव.
दोन हजार.
एकच माल.
गाव तुमचंच आहे का?
हो.
नंदुरबार.
आपला गंगापूर.
गंगापूरचा. ठीक आहे, चालेल चला. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. ड्राय कलर मध्ये पूर्ण माल, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता. काय झाला माऊली हा?
सत्तावीसशे. कुठला आहे कांदा? मतेवाडी. ठीक आहे, चालेल चला. बियाणं कोणतं दादा याचं? गरवा. ओके, धन्यवाद. किती गेले? कुठला आहे कांदा? रायपूर बडाना. काय बघायला काका? अठ्ठावीसशे नव्वद. एकोणनव्वद. ठीक आहे, एकोणनव्वद मध्ये आपण मगाशी हा व्हिडिओ घेतला मित्रांनो, त्याची पावती. हायेस्ट क्वालिटी मध्ये नारळी बियाणाचे. ठीक, ओके. काय भाव गेला दादा? एकोणावीसशे रुपये जायले. ओलसर माल आहे मित्र, मीडियम मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? हा साक्री तालुक्याचा आहे, ढोलीपाड्याचा माल आहे. कांदे आहे का संपले तिकडे? थोडे थोडे राहिले का? ठीक आहे, चालेल चालेल. चला माऊल्या, हा एकोणावीसशे जायले. कुठला आहे कांदा? तिकडचाच का? साक्री तालुका. ठीक आहे, ओके, धन्यवाद. हा सव्वीसशे पाच रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज. कुठला आहे दादा कांदा? रायपूर बडाणा. ठीक आहे, रायपूर बडाण्याचा कांदा आहे, सव्वीसशे पाच रुपये. हा सुपर क्वालिटी मध्ये पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, पंचावन्न साठची साईज आहे. क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय भाव गेला? अठ्ठावीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? सहा साण्याचा. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज. काय भाव गेला काका? अठराशे रुपये. कुठला आहे कांदा? सोगरतचा कांदा आहे, अठराशे रुपये मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला हा?
सव्वीसशे एक.
सव्वीसशे एक रुपये. मग तेवढेच आहे कांदा?
नाही, रायपूर बडा.
रायपूरचा आहे का? ठीक. बियाणं कोणतं आहे याचं?
भगवाय.
भगवा. गरवा का भगवा?
नारळी.
नारळी.
गारवा हा.
ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो व्ही I P माल आहे, प्रीमियम क्वालिटी, रेड कलर मध्ये, पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला? अठ्ठावीसशे बावन्न रुपये. क्वालिटी मध्ये अठ्ठावीसशे बावन्न रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये होईल. कातर नाही का?
कातर नाही, कातर नाही.
ठीक. गोल्टी काय गेली हो दादा ही?
चौदाशे बावन्न.
चौदाशे बावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये जाईल. कुठली दादा गोल्टी? शेलोपुरी. ही सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो गोल्टी साईज आणि कलर बघू शकता. काय बघली काका ही?
चौदा ऐंशी.
चौदाशे ऐंशी. कुठली गोल्टी? कान मंडळाची. ठीक. काय ॲव्हरेज माल आहे मित्रांनो मीडियम साईज मध्ये. काय बघायला दादा? मीडियम साईज मध्ये रेड कलर बावीसशे एकवीस रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे. ठीक. मीडियम साईज मध्ये रेड कलर मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. काय झालं दादा? बावीसशे एकसष्ट. कुठला आहे कांदा? कातर नाही. बावीसशे एकसष्ट रुपये. ओके. ही बावीस बारा होईल. थोडा कलर डाऊन आहे मित्रांनो मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? कातरणीचाच. ठीक आहे. बावीसशे बारा ना? एकवीसशे त्रेपन्न रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडा गुलाबी कलर मध्ये माल, एकवीसशे त्रेपन्न. काय गेलो दादा आज? सव्वीसशे नव्याण्णव, सत्तावीसशे झाले बा जवळपास. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे, सव्वीसशे नव्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे.
मोठ्या साईजमध्ये मित्रांनो पंचावन्न प्लस कांदा आहे. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये पूर्णपणे ड्राय माल आहे. हो, काय गेला
सांग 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 काय सांग?
बोला.
अठ्ठावीसशे ऐंशी.
अठ्ठावीस ऐंशी झाली का? कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा. बियाणं कोणतं यायचं?
डबल पत्तीचा आहे डायरेक्ट.
नारळी.
हा, नारळ.
ठीक आहे, चालेल चालेल, ओके, धन्यवाद. कांदे किती अजून?
कांदे कांदा आहे कर.
अजून आहे का?
हा, काढायला येईल.
म्हणजे महिना दीड महिना चालतील अजून. ओके. क्वालिटी मित्रांनो रेड कलर मध्ये पूर्णपणे पंचावन्न प्लस कांदा आहे. काय झालं दादा? किती? अठ्ठावीस साठ झाला का? ठीक आहे. कातरणीचा कांदा आहे, अठ्ठावीसशे साठ रुपये. गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये गोल्टी, क्वालिटी बघू शकता. काय भाव झाले दादा? सोळाशे साठ. कुठली गोल्टी? कातरणीची गोल्टी सोळाशे साठ रुपये होईल. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये डार्क गुलाबी कलर मध्ये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता.
याचा गुडघ्याचे बरं का त्याच्या.
बाराशे गेली का? ठीक. कुठली गोल्टी? मतेवाडीची. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. एकोणावीसशे रुपयापासून तर एकोणतीसशे पर्यंत हायेस्ट आपल्याला बघायला मिळालं. सरासरी चालू आहे मार्केट मित्रांनो, दोन हजार ते बावीस पर्यंत सरासरी मार्केट निघालं. गुलटीला आज चांगला बाजारभाव आहे. गुलटी जवळपास सुपर गोल्टी एकोणावीसशे नव्याण्णव दोन हजार पर्यंत गोल्टी जाऊ राहिली. अशा प्रकारचे सरासरी मार्केट आहे. सातशे आठशे रुपयेपर्यंतचे खादीचे बाजारभाव चालू आहे. अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा ट कांद्याचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.